नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना एका म्हणजे एका सबस्क्रायबरच्या याच्यावरनं आपण आहे ना सिवलेस ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर बघा, तीच छातीचं माळ आहे, माप आहे आणि शोल्डर आहे 5चं. इथं मुंडा घेतला आहे 5.5चा, उंची 13ची आहे आणि तीच छातीचा चौथा भाग निघतो 7.5 इंच. त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायची शिलाई मार्जिनसाठी. आणि कमरेची फिटिंग आहे 6.5, ही कमी जास्त पण होऊ शकते आणि तिथं 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायची. तर हा झाला आपला तीच छातीचा प्रॉपरली माप पाठीमागचा. आणि इथं मग तुमच्या लक्षात येण्यासाठी मी हे बघा अशा प्रकारे लाईन मारून घेते. तर हा पाठीमागचा भाग इथं 1.5 इंचावरती आणि इथं 2 इंच सोडून गोलाकार आकार द्यायचा. तर हा बघा असा इथं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा 1 इंचावरती आणि मग नंतरून कट करून घ्यायचा. खालचा व्यवस्थित कट करून घ्यायचा, सरळ आला पाहिजे म्हणून. तर हा प्रिन्सेस कटिंग आहे. तुम्ही 1 टक्स 4 टक्स किंवा कुठलंही शिवू शकता, तुम्हाला म्हणजे जे आवडेल त्या पद्धतीने. पण मग इथं मी आहे ना पुढचा गळा आहे ना मागून हुक लावणार आहे. तर मग इथं प्रिन्स कट मी अशा पद्धतीने कटिंग करते, तुम्ही पण कटिंग करून बघा आणि कसा ब्लाऊज स्टिच होतं हे मला कमेंट करून सांगा. तर हे बघा, अगोदर आहे त्या मापावरती आपण आखून घ्यायचं प्रिन्सेस कटिंगची कटिंग करताना पाठीमागच्या भागावरनं. आणि इथं शोल्डर वगैरे सगळं आखून घ्यायचं आणि इथं अर्धा इंच कमी करून घ्यायचा मुंड्यात. आणि इथं 3.5 इंचावरती आपल्याला टक्स द्यायचा आहे आणि इथं 1.5 इंचावरती, इथं 3 इंचावरती 3 किंवा 3.5 इंचाचा मध्ये सेंटर काढून इथं परत 3 इंचावरती हा 1.5 इंच इकडं वाढवून घ्यायचा आणि इथं 0.75 इंच वाढवायचा आणि मग व्यवस्थित आखून घ्यायचं. हा समोरचा भाग आहे प्रिन्सेस कटिंगचा. आणि प्रिन्स कट कशी करायची इथं आता हे आखून घेतल्यानंतर बघा इथं हा समोरचा गळा आहे ना तो सेट करून घ्यायचा आहे. तर इथं हे बघा असं आहे त्या लाईनीला मिळवून घ्यायचा आणि इथं व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा टक्सचा, म्हणजे <clears throat> तो टक्स व्यवस्थित येतो. आणि इथं मग आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा मी कट नाही करणार, फक्त तुम्हाला आखून दाखवणार आहे. मी डायरेक्ट दाब टीप मारून गळा जॉईंट करणार आहे त्याच्यामुळं. तर इथं समोरचा गळा मी असा घेतलेला आहे. आणि हे बघा आता बाकीचे पार्ट आपण कट करून घेऊ.
असे इथं हा अर्धा इंच सोडून व्यवस्थित कट करून घ्यायचा. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही ह्या मापावर कुठलेही म्हणजे कुठल्याही मापावर अशा पद्धतीने कटिंग करू शकता तुम्ही प्रिन्सेस कटिंगची. आणि इथं आहे ना ह्या ब्लाऊजचा मी ऑलरेडी एक ब्लाऊज शिवलेला आहे आणि हा उरलेल्या कपड्यामध्ये मी परत डबल तीच छातीच्याच मापाचा शिवलेस ब्लाऊज शिवणार आहे. तर इथं बघू शकता, इथं हा बघा व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायची. पाठीमागच्या गळ्याची पण मी नाही कटिंग केली, कारण पाठीमागचा गळा थोडा डिझाईनचा घ्यायचा आहे आपल्याला. आहे त्या मापावर फक्त कटिंग करून घ्यायचे, अर्धा इंच, अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा सोडून. आणि इथं पाठीमागच्या प्रॉपरली कटिंग झालेली आहे आपली. आता समोरची कटिंग करून घेऊ. बघा एवढा सारा कपडा उरला होता एक ब्लाऊज शिवून तरी, कारण छोट्या मापाला जास्त कपडा नाही लागत, तर जर आपण व्यवस्थित ठेवून कट केला तर खूप सारा कपडा उरतो. आणि हा समोरचा गळ्याचा भाग आहे मुंड्याचा, तर तो पण मी तसाच कट करून घेणार आहे. आणि समोर माझा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, मी याची स्टिचिंग पण तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आपण नेहमीचेच सगळे कटोरी असो, फोरटक्स असो, कुठलाही पार्ट असतो तो आपण अशा पद्धतीने कट करून घेत असतो अस्तर आणि मेन फॅब्रिक. आणि त्याचबरोबर आपण आहे ना पायपिंगच्या पट्ट्या पण व्यवस्थित कट करून घ्यायच्या. म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज कट करतो ना तेव्हा प्रॉपरली पार्ट जर कट केले ना तर स्टिचिंग करायला प्रॉब्लेम येत नाही. आपली स्टिचिंग करता वेळेस जो आपला वेळ आहे ना तो वायाला जात नाही आणि कमीत कमी वेळामध्ये आपला ब्लाऊज पूर्ण शिवून होतो. तर इथं बघा मी पट्टीच्या आकाराचा म्हणजे 1.5 इंचचा मी इथं 1.5 तुम्हाला पाहिजे त्या आकारावर तुम्ही ही पायपिंगची पट्टी काढू शकता. पण काढताना अशा पद्धतीने तिरकस काढायची, म्हणजे जेणेकरून आपली पायपिंग आहे ना प्रॉपरली एकदम व्यवस्थित येते, कुठंही चुन्या वगैरे पडत नाही. तर हे बघा आता आपली प्रॉपरली कटिंग झालेली आहे आणि आपण लगेच आता स्टिचिंगला बसू, कारण हा व्हिडिओ मला कालच टाकायचा होता पण मग नाही जमला. आता बघा हा अस्तर एवढा उरला, तो अस्तरचा आपण नंतरून कुठल्या तरी कामासाठी उपयोग करू. जास्त कपडा उरला तर त्याची परत हे करून घ्या. आता इथं बघा सगळे पार्ट काढून झालेले आहेत, तर मी ह्या पार्टला मी अस्तर लावून घेणार आहे. तर इथं बघा समोरच्या गळ्याला मी असं पलटो मारून दापटीप मारलेली आहे. तुम्ही पायपिंग पण करू शकता. इथं कमी मापामध्ये नाही केली तरी चालेल, पण जास्ती मोठा माप असला तर शक्यतो पायपिंग करा, कारण अशी दापटीप ना उसवली जाते, म्हणजे तर इथं बघा असा समोरचा गळा हा मी तयार करून घेतलेला आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर पूर्ण जोडून घेतलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी थोडासा फास्ट केलेला आहे, पण मग जरी तुम्हाला काही समजलं नाही तर मला कमेंट करून नक्की विचारा. ही एका ताईचा हा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, कारण त्यांना आपले सिवलेस ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघायची होती. तर इथं मी आहे ना पुढून तुम्ही हुकं पण लावू शकता, पण इथं मी पुढून हुकं नाही लावले तर पाठीमागून हुकं लावणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करू नका, पूर्ण बघा. व्हिडिओला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथं आता आपला पुढला पार्ट बघता बघता लय फास्टमध्ये जोडून होतो. प्रिन्स कट ब्लाऊज शक्यतो फास्टमध्येच होतो. तुम्ही ह्या सिवलेस ब्लाऊज तुम्ही वन टक्स पण शिवू शकता. मी आता बरेचसे वन टक्स शिवून दिलेले आहेत. तर बघू शकता पुढला पार्ट आपला प्रॉपरली शिवून झालेला आहे. इथं फक्त आपल्याला आता पट्टी लावायची बाकी आहे. तर पट्टीला एक साईडने टिप मारून घ्यायची आणि मग नंतरून इथं जोडून आतमधच्या बाजूने दाबटीप देऊन घ्यायची. हे बघा अशी मधून, आणि मधून टिप मारताना काय करायचं, हा अस्तरचा कपडा वरती दिसला नाही पाहिजे अशी टिप मारायची, जेणेकरून आपली फिनिशिंग ही व्यवस्थित येते. आणि मग डबल वरच्या साईडने पण टिप मारून घ्यायची. बघा प्रॉपरली आपला समोरचा भाग शिवून झालेला आहे आणि त्यालाच अनुसरून साडीच्या याच्यावरनं आपण त्याला लेस लावून घेणार आहोत. तर येलो कलरची लेस लावली आहे, तुम्ही तुमच्या आवडीची लेस पण लावू शकता, पाहिजे तशी, तुम्हाला आवडेल तशी. फक्त लेस लावताना कुठं कॉर्नर वगैरे आहे तिथं व्यवस्थित दुमडून घ्यायची, म्हणजे जी आपली फिनिशिंग ती व्यवस्थित राहते. हे कोपऱ्यावरती बघा लेस पण जोडून झालेली आहे. गळ्याचा आकार खूप छान आणि सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं आता आपला पाठीचा भाग जोडायचा आहे. इथं बाही मी काढलेली नाही कारण हा ब्लाऊज शिवलेस आहे. इथं मी गळ्याला थोडासा आकार देणार आहे. वरती 3 इंचावरती माप घेतलेला आहे. हा आखून घ्यायचा आणि त्याला आकार देऊन घ्यायचा. इथं खाली आहे ना 5 5.5, म्हणजे 5 5.5चाच घ्यायचा आकार. जास्त गळा त्यांना गळा मोठा नको पाहिजे म्हणून मग मी जरा छोटाच गळा घेतलेला आहे. आणि 3 इंच हा आपला 2 इंच आणि इथं परत आखून घ्यायचा आणि मग इथं गळ्याला असा आकार देऊन घ्यायचा. तुम्ही पाहिजे तसा आकार देऊ शकता पाठीमागं, पण मी आता असा आकार दिलेला आहे. तर इथं बघू शकता मी आता बिना कॅनव्हासचा हा गळा मी जोडणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. इथं असं दोन्ही साईडने व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. हा बघा असा आकार आहे पाठीमागच्या गळ्याचा आणि खाली मी हुक लावणार आहे. आणि मग काय करायचं, जॉईंट करताना आहे ना पिना लावून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून आपला ब्लाऊज म्हणजे मेन कपडा आणि अस्तर हा सटकणार वगैरे नाही आणि आपली जी टीप आहे ती व्यवस्थित येईल. तर इथं मी हा रात्री व्हिडिओ शूट म्हणजे काढते आहे. तर इथं बघू शकता थोडासा अंधार आलेला आहे. तर हा गळ्याला अगोदर टीप मारून घ्यायची पूर्ण आहे त्या आकारावरती आणि मग नंतरून अशा माझ्या पद्धतीने कट करून घ्यायचं. तुम्ही कॅनव्हास लागला तर अतिउत्तम, कारण कॅनव्हास लावला तर तुमचा गळा खूप प्रोफेशनल आणि व्यवस्थित येतो. पण मग तुम्हाला जर सवय नसेल तर शक्यतो तुम्ही कॅनव्हास लावा. आता मला सवय आहे, मी बरेचसे गळे असे शिवलेले आहेत बिना कॅनव्हासचे दापटीप मारून. पण मग ते काय छोट्यात छोटे गळे 30-32 छातीपर्यंत, 34पासून मग मी कॅनव्हासच लावते. तर मग बघा इथं उलटं करून अस्तर आतमध्ये हे करून इथं मी दापटीप मारून घेणार आहे. खूप फास्टमध्ये हा ब्लाऊज होतो आणि शिवलेस असल्यामुळे मग एवढा काही टाईम नाही लागत, शिवलेस ब्लाऊज टाईम नाही लागत. बघा आपला गळा प्रॉपरली व्यवस्थित झालेला आहे. आता इथं मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घ्यायचं व्यवस्थित आणि उरलेला कपडा जो आपण एक्स्ट्राचा घेतो ना तो कट करून टाकायचा. हे बघा खूप छान म्हणजे खूप सुंदर ब्लाऊज आलेला आहे आणि तुम्ही पाहिजे तशी लेस लावली तर खूपच छान. काही कस्टमरला लेस आवडत नाही. मग आता मी एका ब्लॅक कलरचा शिवून दिला होता बघा, त्याला लेस वगैरे काही नाही लावली, पण खूप छान तो ब्लाऊज म्हणजे आला होता शिवलेस ब्लाऊज. तो तर मी खूप 15-20 मिनिटामध्ये शिवून दिला होता. आणि इथं 3.5 इंचावरती टक्स द्यायचे आहेत. <clears throat> झाला आपला पाठीमागचा भाग पण. आता इथं पण मी लेस लावून घेणार आहे. लेस पाठीमागून पण मी त्याच कलरची लेस लावणार आहे, कारण मग ती फिनिशिंग आहे ना ती खूप छान आणि सुंदरही दिसेल. <coughs> आणि लेस लावताना काय करायचं, दोन्ही साईडने जर ब्रॉड लेस असेल किंवा थोडी जाड लेस असली तर दोन्ही साईडने टिप मारायची, जेणेकरून आपली लेस ही प्रॉपरली व्यवस्थित बसेल, कुठंही अशी हे दिसणार नाही. हे बघा अशी लेस छानपैकी लावून घ्यायची मस्त. आणि गळ्याचा आकार खूप छान सुंदर आला बिना कॅनव्हासचा तरी. आणि इथं आपण आता डबल टिप मारून घेऊ. बघू शकता खूप सुंदर गळा दिसतोय. आता इथं मी हुक लावून घेणार आहे. इथं व्यवस्थित आहे त्याच बॉर्डरवरती कट करून घ्यायचा आणि हे बघा असं दुमडून, तर तुम्ही समोरच्या हुकं लावता त्याच पद्धतीने हुकं मागून पण लावायचे असतात. फक्त अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचा, ज्या पट्ट्या आपण जोडतो ना ते व्यवस्थित जोडून घ्यायच्या आणि एक पट्टी वरतून काढायची. तर हुकं फक्त इथं 3 बसतात हुकं, त्याच्यामुळे मग 3च लावायचे हुकं. हे बघा असे, आणि हुकं लावताना लगेच आय आकार देऊन घ्यायचा. हे बघा असं माझ्यासारखं हा व्यवस्थित आखून खूप फास्टमध्ये हा ब्लाऊज शिवला आणि होतो फास्टमध्ये होतो. तुम्हाला सवय जरी नसली तरी खूप फास्टमध्ये होतो. तुम्ही जर गळ्याचा आकार घेतला, बोटनेक जरी घेतला ना पाठीमागून तरी खूप सुंदर दिसतो. तर हा एका ताईचा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, त्याच्यामुळे मग म्हटलं चला सगळ्यांना बघायला भेटेल म्हणून मग मी सगळ्यांसोबत शेअर करते. तर इथं बघा, इथं खालच्या साईडने पण पट्टे व्यवस्थित लावून घ्यायच्या. आता प्रॉपरली आपला ब्लाऊज पाठीमागून पण झालेला आहे. तर मग काय करायचं, पुढचा भाग जोडताना आहे ना इथे एक पिन लावून घ्यायची इथं, कारण हुकं नाही त्याच्यामुळे मग थोडीशी पिन लावून घ्यायची आणि मग नंतर समोरच आणि पाठीमागचा भाग व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचा. आणि इथं मुंड्याच्या साईडने ज्या आपण पायपिंगसाठी पट्ट्या काढलेल्या आहेत ना, हा बघा आता हा समोरचा भाग आहे. आता मुंड्याच्या साईडने ह्या पायपिंगच्या पट्ट्या काढलेल्या आहेत ना, त्या एक साईडने टीप मारून घ्यायची आणि तुम्ही डबल पण जॉईंट करू शकता, तसं काय तुम्हाला शक्य झालं तसं त्या पद्धतीने तुम्ही जॉईंट करू शकता. आता मी इकडे एक साईडने टीप मारून घेतली आणि मग जॉईंट करून आतमध्ये दुमडून घेणार आहे. म्हणजे आपण पायपिंग कशी करतो त्याच पद्धतीने. हे बघा असं, आणि मग नंतरून असं मध्ये व्यवस्थित जोडून घ्यायचं. खूप सोपं आहे, अवघड असं काही नाही. हे बघा प्रॉपरली आपला ब्लाऊज फिनिशिंग सहित झालेला आहे. आता इथं दुसऱ्या साईडने पण आपण जोडून घेऊ व्यवस्थित. हे बघा झालं. आता इथं काय करायचं, आपल्याला व्यवस्थित खालीवर झालेलं आहे का नाही हे बघून घ्यायचं आणि मग व्यवस्थित कट करून घ्यायचं. आणि मग नंतरून हे बघा अशी टीप मारून घ्यायची, आतमधून मारा, बाहेरून मार म्हणजे बाहेरून नाही, आतमधून मारायची. आणि मग इथं आपली जी फिटिंग आहे ना ती फिटिंग प्रॉपरली घ्यायची. 6.5 इंचाची फिटिंग आहे आणि 1.5 इंच आपण एक्स्ट्राचं घेतलेलं आहे शिलाई मार्जिनमध्ये जाण्यासाठी. तर इथं दोन्ही साईडने आपल्या प्रॉपरली टिपा मारून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते खोलून. हा बघा, हा ब्लाऊज आपला प्रॉपरली बिना कॅनव्हासचा व्यवस्थित स्टिच झालेला आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा माझी कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली. आता इथं आपण एक बटन लावून घेणार आहोत. तुम्हाला लेस लटकन वगैरे जे काही लावायचं ते तुम्ही लावू शकता तुमच्या आवडीनुसार. इथं बटन मी लावून घेते आणि खाली हुक, म्हणजे तो घालायला खूप सोपा जाईल.
हे बघा, प्रॉपरली आपला ब्लाऊज स्टिच झालेला आहे अगदी कमीत कमी वेळामध्ये, बघू शकता. तर मग चला भेटू अशा परत नवीन. पण मागं हुकं लावायचे बाकी खाली राहिलेले आहेत. तर मग प्रॉपरली आपली कटिंग आणि स्टिचिंग झालेली आहे. तुम्ही शोल्डर कमी पण करू शकता, पण कमी करताना गळ्याच्या साईडने कमी करायचा, मुंड्याच्या साईडने नाही कमी करायचा. तर चला, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.